इथे आम्ही जेव्हा लहान लहान होतो ना, कॉलेजच्या टायमाला, हायस्कूलच्या टायमाला, त्या आम्ही इथे दररोज आंघोळ करायला यायचो, सकाळी संध्याकाळी. सॅटर्डे संडे आला की आम्ही ना इथे त्या नदीवर आंघोळ करत असायचो. ते सायलेंट सायलेंट काहीतरी बघेल, सायलेंट काय बघेल, सायलेंट काय बघलं, काय बघलं? ते वाम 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 वाम, ते बघ, काय काय काढ का.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
तू काय घेऊन येतोय?
हे काय आर्यन का नाही येत आहे? प्रांडे विचारलास त्याला.
आईची शपथ विचार.
आईची चप्पल विचारला.
काय रे पोरांनो, काय करता इथं?
काय?
हाय हाय.
चला घरे टाकाय चला.
चला, घरी आहेत काय?
घरे आहेत ना?
दाखव रे.
हाय हा काय?
बरोबर आहे.
बस की चला मग आता.
चला.
चल येतो.
काढू शोधायला लागतील ना रे.
होय होय.
चला काढू शोधूया.
कुठे भेटतील?
काढू कुठे भेटतील?
किती आपल्या इथं?
अंकुक.
अंकेशच्या शिंकीजवळ.
<laughs>
काढूची
शिंकी.
हा.
ओके सोलकर.
काय रे?
काय बरं आहेस ना?
किती बरं आहे?
तू राहतेस?
नदीवर कशा काढताय?
हिला पण घेतो रे, हिला पण घेतो.
ए, नको नको. ए, किती बरं आहे ना?
हा. हा, बरं आहे, बरं आहे.
या नाही. ती पण नाही येतलं पिशवी घेऊन.
<laughs> आतडी पाहिजे काय त्याची? अच्छा, ही शेणगी, ही शेणगी कुठे आहे बे?
शिंकी तर नाही भेटत.
इथंच काढलं नाही वाटतं.
खया.
आपल्या का पिशवी आहे काय?
हे आहे.
पिशवी कुठे आहे?
हा काय?
तोंडात ठेवायचं तुझ्या.
ठीक आहे.
त्यात गारे आहेत. गेला असेल ना बिन.
तो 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 तो.
होय होय.
मला नावाचा दिसतोय.
तोडू नको, तोडू नको.
तोडला.
तोडला अजून पण.
हा हा हा, मध्ये कर. थांब थांब थांब, वडून काढ द्यावा.
हे मी नाही पकडणार.
नूडल्स नूडल्स काय तो नाही सावध आहे, याला जीवन नव्हतं. उशीर आणला नाही होय.
या मज्जा घेते वाटते त्या काढवायची. <laughs> हलकूच ओढून काढतोय.
आता असंच कर मॅडम, बघितलं म्हणून आणलं मी तर.
ही लागा लागा.
थांब थांब, घालाव
खतरनाक आहे ह्यो.
हो म्हणते घाबरतो वाटतं.
पिशवी आहे, पिशवी जरा आण ना.
म्हणता पिशव्यांचा म्हणतो
पिशवी
साईडला आळूचं पान घ्यायचं तोपर्यंत.
आलूच्या पानात जातील हे.
अरे भांडा सली की
तू पण पिशव्याने नाही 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 हाय.
साई साई जाधव.
घे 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 साईल.
बघ.
हो कोण या?
आहे ना.
ओ भाय,
अरे लावला पिशवी कोण आणते?
तुला शिवाय काय देतो मी पण.
पानं बघ किती वाट
वाटा घालायचं,
खाली टाक.
वाट घालाय.
वाट पाना नाही सांगितले, पानावर की त्यांना प्रत्येकाला एक एक द्यायचं काय रे म्हणता.
या बोला आहे का?
सांगणारच तुला
काढून पाण्या दुसऱ्या कोणत्या राग पडत नाही.
दुसरे बघायला लागेल पांडू आहे.
काय नाही
काय काढू लावडायचं बघ.
कालू काढू काढायच्या दुसरं काय काढशी बांधावरून.
इथं होता
इथं होता
वर खाली
बाहेर
अर्कच चाललाय.
पकड राहिली.
नाही ह्या काढू एवढा सरपटतो गांडूल, गांडूल नाही दिचंडू.
काढून आली
अरे डिचंड पण लावते हो.
तुझा काढवा तर
भीती वाटते मला.
पकड पकड.
बरोबर.
टाक रे.
मला भीती वाटते म्हणून मी काय करू?
ज्यांना पाणी कसं नाही
अरे एवढं सावध
साहिल साहिल को किती झाले? येणार नाही ना. हा एका घरला लावेल पांडू.
एकदम.
तो समज नाही तर समजला आता मला वास येतोय कसला का.
खुसबुस खुसबुस पकड ना.
बरोबर पकड.
नूडल्स
चार नाही भरपूर आहे.
ह्याच्यावर मी 10-20 करायला लावीन.
घरी आहेत आपले दूर.
ते काय पांडू काय पकडणार आहे तो?
हा वाम वाम आणि हैर.
काय पकडणार आहे? वाम हैर
होय, मी काढू नाही आता.
सगळं काय तर साप ना
नाही घो नाही.
घुन अशी काय पहिल्यांदा बघतो.
म्हातारी झाली आहे ती.
अरे बिल पुढे.
अगोय अरे ना आंघोळ नाही आणतो त्याला. म्हणजे मला पेवता येत नाही.
पद्धतशीर. आता आपण एकदम असं फिरत जा.
लाईट तिकडे पेटव मोबाईल.
हे कोण परत उंच आली रे?
घातला
अच्छा खतली
घातला.
बघा, स्वतःची मशीन लागला का? इथे
तिला म्हणतात मासे
इथे इथे बोलता शेणकोट आमचे. इथे पहिला आम्ही इथे पहिला वडा होता, त्या वड्याला आम्ही वडांब्याच्या पारंब्याला आम्ही लोंबकळून याच्यामध्ये उडी टाकायचो.
मासे करायला दिसत नाही.
हा खवल्या आहेत,
नाही सावकाश रे, काय बात
दिसणार नाही याच्यामध्ये.
तरी खावला आला नाही.
हे बघ, हे बघ, हे बघ,
खवले नाही घरी काढ, बारक्या दोन घरे टाक.
हा दाखवतो. साईल टाकणार आहे ना घरी?
काढलो
बारका घे, बारका असल्यावर
पहिले तोडे पटापट. चल.
थोडे ना खल्लांकी काय
काय नाही, थांब थांब. कुठल्या हाई ही घरी सांग.
बारकाटा
हिला हिला हिला
एवढा मोठा
मग दोघांचा आहे एकट्या सांबार वडी.
तोड ते दोन तुकडे कर.
एक दगड दे ना.
अरे
देख गंगे ह्याची दे ना, हा त्याची काय दे.
दगड
ह्या कुठं घरी टाकणार आहे?
दे. तू काय घरी लावत तर नाही.
अच्छा, आमचे दोन धुरंधर घरी टाकणार आहेत, बक्क्या डाऊन आणि दुसरा चण्या.
आणि या फुगणीला
कोण कोण चण्या कुठला?
फुगलाय ना जास्त चण्या, वय झालं त्याच्या. चरून चरून काय मटणा जेव्हा चरत पहिल्या याच्यात यश आलं तर उडीच मार.
डुबक्या घरी तुम्ही काय बघणार आहेत? खवले
हो.
खवले आणि
बा.
थांब, घरी माझी ही खाली नाही. ते ठेवतो जरी ना.
काय करतोय ते? वडिला नव्हता माझी.
हल्ला नंतर पाण्यात जाईल. सावला पकडला होता.
कोण होता?
कोण होता काय माहित नाही, पण पकडला.
टाक टाक वर गरी टाक.
पांडू काय बोलतो याच्यावर? पकडला होता
खाली टाक, खाली टाक.
पांडू? हे पांडू पकडला होता.
थांब, तुला
पांडू आता प्रण घेतला नाही की एवढं आलं ते एक तरी मासा काढून दाखवलंच, आणि अशा त्याने मासा काढला नाही माणूस.
हो काढला.
वर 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 वर
हे बघा शेंगाली काढला नाही, काढू काढू अडवले.
थांब थांब.
मला बोललो ना पांडू फक्त प्रण घेतला होता काढायचा, आणि आता काट हे ते लागेल पंखाला ते
हात नको काय करा.
अंड्याच्या मार त्याला, ह्याला काढू खाली सगळा.
बोललो काय आल्या आल्या म्हणून सुरुवात केला ना. इसमें क्या कहना चाहोगे ब्रदर?
काही करू
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तुम्हाला जर माहिती असेल या क्षेत्रात मीच काही करू शकतो, बाकी कोण आहे असे आहेत ना उपट सोडले दिसत आहेत तुम्हाला.
कुठला चण्या
सन्या तुम्ही पाहू शकता घरी टाकून इथे आलाय.
सांगितलं नाही. हे थांब.
शेंगाले तिथे काटे लागतात. छोटी पण काढली, सुरुवात तर केले पांडूने.
अडकलं होतं गेलं.
तोलाच पडून नाही.
हे ह्या नुसता काढू वेळ घालायला आलाय.
पकडला होता एक.
काय काय पकडला होता? काय पकडला ते माहिती होतं?
मलिया.
मलिया होता.
हो.
मलिया कधी दिवस काढू खायला लागला?
खातो की.
खातो ना.
चांगला खातो.
अरे म्हणलं माहिती ना काय करायला
आणि हे बघ, हे बघा, हे बघा मंथन शेड आमचे. मासे नाही आणला तरी तो तरी गायब होईल, पण काहीतरी करून येईलच. इथं आमचं येण्याचं एकच कारण होतं की आमचे मंथन शेड बोलले होते की जाम खवले तिथं, जाम खवलेत. आणि इथे येऊन माझा माणूस काढतोय काय शेंगाली.
जेवती का रे अंग्या? खवले बघ ते.
आहेत खरं, खवले आहेत बोलतोय, पण आहे आहे खरं आहे, खवले आहेत बोलतोय. इज्जत तर आहे, इज्जत तर आहे मेरी बाबडी. बाबाने परत एक काढला नाही, किरवी काढला नाही, बाबाने किरवी काढला नाही,
किती पकडला?
बाबाने किरवी पकडला नाही.
बैगन.
गे
पलटण गेले.
काय पकडू माझी उचलतो.
हाताला आली पण
खाली पकडायचे ते झाले.
तोंडाला नाही लागली, असं परिस्थिती झाली.
पडला.
पण ठीक आहे, बघू.
म्हणतो ते.
हे
पकडू, हातान पकडू काय?
कुठे कुठे?
ठीक आहे,
हा डेंगे दे ना.
हातान पकडू.
थांब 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 थांब.
एक डेंगा खोदायला लागला दुसरी
एक डेंगा त्या दगडी खाली आहे, मला माहिती.
दगडी खाली काय म्हणून ती जात नाही.
हां थांब थांब, म्हणून तुला पकडायला लागेल. पकड पकड पकड, तू पकड.
पकडशील?
नाही व्हिडिओ तुम्ही बरोबर काढणार नाही. एक नंबर काम 25 केले. दुसऱ्या डेंगावर व्यवस्थित पकडा
दगडी साकटली अंकू, दगड उचलशील काय?
दादा. अँगल तुम्हाला चांगला पाहिजे.
अंकू, दगडीमध्ये साकटली, पण ती दगड उचलशील ना तेव्हा पद्धतशीर थोडं भिजलो रे.
दगड पडली ना त्याच्या. हे तू तू भिजू भिजू देतो. हात हात हे कर साहिल, बरोबर. दुसरा पण हात घाल, नाही तर चावल तुला.
भिजलो? थांब थांब, उचल तिथे हळूहळू हळूहळू. हा थांब.
डेंग्या सापडला.
एक नंबर. नाही हे डेंगे घाले, डेंगे घाले, डेंगे घाले.
हिरवी पकडली.
अशा तऱ्हेने पांडून केले अपयश आपल्या फळाला आलंय. टाका खाली खाली. हा हे तोडला, बोल ना, तोडेल ते डेंगा.
डेंग तोडून ठेवूया दोन्ही पण.
तोडलं तर मरेल ना ते.
नाही मारू.
टाकतात लोक ना
दोन डेंगे पडे पडे खाली पडेल. डेंगा हळूहळू सोडेल ते.
डेंग घालते.
बोललो काय
अशी अशी कशी ती पकडतात किरवी अशी.
दाखव दाखव अशी ना. हा पाठचे दोन, पाठचे दोन, पाठचे दोन.
हे काय असे
हां
तसं नाही, तर डेंग्याच्याच कधी पकडायचं
तर अशी अशी कशी ती पकडतात.
नाही तर काय
दाखव, आता मी दाखवणार आहे त्यांना पकडून. नंतर डेंग हे करेल.
हा
हे बघा अशी पकडता. हे झूम ना, फोकस हो, फोकस हो, फोकस हो. साईडला वर जरा
फक्त ती काय होते विषय घालते.
क्लिक कर, क्लिक कर त्याच्यावर. हां हे बघा अशी पकडायची, ते हालचाल करत नाही. हे तर पांडून सोडली गिरवी होती. बादशाह रे बबनीस आमचा. हे गाईस आता आपण आलो नदीवर मासे पकडण्यासाठी. आणि आपण आता पकडले खेकडी, आणि आपल्याकडे खेकडा बोलतात त्याला. आणि एक शेंगाले पकडले. आणि माझ्यासोबत आहे अंकेश सोलकर. आणि अजून एक मेन माणूस आमचा होता, मेन स्वतःला मेन समजतोय. ह्या आहे आपला धावड्याचा बाबन्या. हाय कर, हाय कर रे.
रोम रोम भाइयों.
हा आणि तिकडे आपले दोन मेन माणसं आहेत, बबन आणि साहिल. बबननी एक शेंगाली पकडले आणि एक खेकडा पकडला, किरवी पकडली होती. ती नेमकी सुटली त्याच्यातून, त्याच्या हातातून. आणि ती साहिलने पकडले, साहिलने आणि अंकुन.
झाडांचा
आता आमचा दुसरं काय ना, ओ
छोटा बच्चा.
आता आमचा दुसरा प्लॅन चालला आंघोळ करायचा नदीमध्ये. बघू, ऊन तर भरपूर आहे. ऊन असं नाही, ऊन सावली ऊन सावली, म्हणजे पावसाचं पण वातावरण चालू आहे कंटिन्यू. पाऊस येतोय जातोय, त्याच्यामुळे कंटाळा आलाय. आता एकदम मस्त ऊन पडलंय, बघू शकता. नुसता ऊन आहे, नुसता ऊन आहे. आता आम्ही ठरवलंय की नदी आंघोळ करायचं. आणि हे सोलकरांचं बांधण आहे. इथे आम्ही पहिला पाऊस जास्त आला की आम्ही इथे मासे पकडायला यायचो, फैनी वगैरे लावून. आता ती मजा पोरं जे सगळे आमचे मित्र होते ते आता मुंबईला शिफ्ट झाल्या म्हणून ते आता तशी मजा होत नाही गावी. ते असे एक दोन दिवसात सुट्टी भेटली की आम्ही येतो आणि मजा करून जातो.
रास ऊन आहे रास, त्याच्यामुळे आता नदी आंघोळ करायचा प्लॅन चालू झाला आहे. तर बघू, इथे नाही, हे आहे शेणकोंड आमची. तिथे पहिला वड होता, तो आता पावसामुळे कोसळला, तर आता ती मजा राहिली नाही इथे आंघोळ करण्यासारखी. मग आम्ही चाललो आमच्या देवकोंडीत. इथे लहानपणी खूप खूप एन्जॉय केला, खूप इथं आंघोळ वगैरे केले, लय मजा आले. बघा सावली, ऊन सावली, ऊन सावली, हाच खेळ चालू आहे सकाळपासून आणि त्याच्यात गरमी. त्याच्यामुळे आम्ही आता आंघोळ करायचा विषय केला आहे. तर तुम्हाला सुलकांचं बांधण दाखवतो. ते चालू आहे, बघू आता कोण काय पकडतं. ते सायलेंट सायलेंट काहीतरी पकडलं, सायलेंट काय पकडलं, काय पकडलं, काय पकडलं? ते वाम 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 वाम, ते बघ, काय काय काढ का.
लेकिन एक सेकंड।
अरे यार, मला वाम वाटले. इथे आम्ही जेव्हा लहान लहान होतो ना, कॉलेजच्या टायमाला, हायस्कूलच्या टायमाला, त्या आम्ही इथे दररोज आंघोळ करायला यायचो, सकाळी संध्याकाळी. सॅटर्डे संडे आला की आम्ही ना इथे त्या नदीवर आंघोळ करत असायचो आम्ही. आणि आता हे बांधा नाही, इथे आम्ही लहानपणी मासे खूप पकडले. रात्री रात्री 3-3 2-2 वाजेपर्यंत इथं मासे पकडत होतो आम्ही. पावसाळा चालू झाला की इथे मासे पकडायची मजा वेगळीच आहे. आणि हा सुंदर असा जो बांधण बांधलाय, त्यामध्ये कोळी आहे का तुम्हाला दाखवतो. लावले पण जास्त आहे पाणी. तर आपण आंघोळ करणार आहोत आपण, बघा. वाह, क्या सोच है रे तेरी.
गेलं काय इथंच कपडे काढायला लागतील. म्हणजे तिकडून येताना म्हणजे कसं
घेऊन येतो तिकडनं डायरेक्ट पेवन
आता सर्वांचे बॉडी दिसणार आहे क्लास.
जिमची बॉडी आहे.
हे मला तिकडे जायला लागणार आहे कॅमेरा सेटअप करायला.
जा की. आम्ही कसं सूर मारणारा माणसं आहे.
इथं आंघोळ नाही का नाही, इथून चालतच जाणार आहे.
मग
त्या गावात त्या गेला खाली.
आता ओलं होणार आहे ना, इथं थोडी मारणार होणार आता. पण ते चौकात जायचं. पडला पडला हे पडला
पांडवाला पडला.
आला
व्हिडिओ आला, येते आलाय ना, आलाय. चांगलं.
अरे इथं बघ किती उंच आहे, इथं पण उंच आहे बे.
त्याच्यावर टाकला.
हा
दादू जा, मी जाऊ, तू येशील? हा
हा भाई, हा भाई, फोडतो.
सोडताय.
आता इथं
त्या कोंडीत मज्जा येते.
अरे तू पण देतो. हा चल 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 खाली. ए
काढ काढ काढ. आईला दिसतोय का?
उभं राहा.
कर कर.
मी पल्लास कशा
काढायचा फोटो काढायचा, काय फोटो काढायचा होता.
पल्ला तेव्हा फोटो.
यांची तिकडे तिकडे बार त्यांच्याकडे नको, त्यांच्याकडे.